नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुमित्रा आणि आता जानकीकडनं चाव्यांचा मानसुद्धा आता हिसकावून घेतलेला असतो. मग त्याच्यानंतर सुमित्रा आता सगळ्यांना सांगत असते, मला असं वाटलं होतं की माझ्या दोन सुना घरामध्ये आल्यानंतर घरामध्ये उलट आनंद वाढेल आणि वाढला तो फक्त क्लेश. सगळेच आता ते सुमित्राचं बोलणं ऐकता शांत राहतात. आता सुमित्रा म्हणत असते, या जोडग्याचं वजन पेलवेल असं शहाणपण माझ्या दोन्ही सुनांमध्ये नाहीये. जानकी खूप पोटतिडकीने सुमित्राकडे पाहत असते. ऐश्वर्याला तर जानकीकडनं त्या जोडग्यांचा मान गेलाय, त्याच्यामुळे खूपच आनंद झालेला असतो. सुमित्रा आता जानकीचे ते जोडगे घेऊन लगेच तिकडनं निघून जाते आणि मग त्याच्यानंतर सगळेच तिकडनं निघून गेल्यानंतर तिथे फक्त ऋषिकेश आणि जानकी हे दोघेच राहतात. तर मग ऐश्वर्या लगेच आता जानकीला म्हणते, बघ ना, माझ्या हातून फक्त एक सूप गेलं, तुझ्या हातून तर अख्ख्या घराच्या किल्ल्या गेल्या. बघ आता तू की नुकसान कोणाचं जास्त झालंय. जानकी आता खूपच रागारागाने ऐश्वर्याकडे पाहत असते आणि मग त्याच्यानंतर ऐश्वर्या लगेच तिकडनं निघून जाते. जानकी बिचारी या सगळ्या घडलेल्या प्रकरणामुळे खूपच डिस्टर्ब झालेली असते आणि इमोशनल होत रडत असते. तर ऋषिकेश लगेच आता जानकीला सावरण्यासाठी येतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सौमित्र अवंतिकाशी फोनवरती बोलत असतो. तर माझा सौमित्र अवंतिकाला म्हणत असतो, हे बघ, मी विषय टाळत नाहीये, मी नाना कसे पडले हे तुला भेटल्यानंतर सांगतो. अवंतिकाला खूपच भीती वाटत असते आणि अवंतिका सौमित्राला म्हणत असते, अरे सौमित्र, असं काय करतोय? तुझ्या आवाजातला हे अफोर्डनेस आहे ना, त्यानेच मला कळतंय की नक्कीच हे ऐश्वर्यानेच केलंय. आता सौमित्र अवंतिकाला म्हणत असतो, मलाही डाऊट आहे की ऐश्वर्यानेच केलंय, पण मात्र ती जानकी वहिनीवरती आरोप घेतीये. तर मग आता सौमित्राचं हे बोलणं ऐकल्यानंतर अवंतिका भयंकर चिडते आणि लगेच सौमित्राला म्हणते, अरे तिला कळतंय का ती काय बोलतीये? अवंतिका आता सौमित्राला घरी बोलवत असते, कारण अवंतिकाला असं वाटत असतं की इथे वातावरण ऑलरेडी बिघडलंय, त्याच्यामुळे अवंतिका आता सौमित्राला घरी बोलवत असते. मग त्याच्यानंतर सौमित्राला काही मान्य नसतं आणि सौमित्र अवंतिकाला समजावून सांगू लागतो, तुझा ऐश्वर्यावरचा राग मला कळतोय, पण तुला माहिती आहे ना की घरात काय सुरू आहे? नानांची तब्येत अजून सुधारलेली नाहीये आणि त्यांना असंच सोडून मी तिथे कसं येऊ? आणि जानकी वहिनीसुद्धा एकटीच पडली आहे गं, आणि मी आत्ता तिथे नाही येऊ शकत. आता अवंतिकाला असं वाटत असतं की ऐश्वर्या सौमित्राला सुद्धा काहीतरी करेल, त्याच्यामुळे आता अवंतिकाच्या डोक्यामध्ये नको नको ते विचार येत असतात आणि अवंतिका सौमित्राला त्याच्यामुळे घरी बोलवत असते. सौमित्र सुद्धा आता विचार करू लागतो की काय करू मी नेमकं, थांबू की जाऊ? आत्ता खरं तर जानकी वहिनीला आणि या घराला माझी गरज आहे, पण मात्र मी अवंतिकाला सुद्धा एकटं नाही सोडू शकत. आणि सौमित्राला नेमकं काय करावं हे काहीच समजत नसतं. तेव्हा आता सौमित्र अवंतिकाला म्हणतो, हे बघ, तू पॅनिक नको हो, मी आईशी बोलतो आणि तुला कळवतो काय होतंय ते. आणि मग त्याच्यानंतर ते दोघेही फोन कट करून टाकतात. सौमित्र आता विचार करू लागतो की घरामध्ये एवढं सुरू असताना आई मला जाऊ देईल का?
त्यानंतर आता इकडे दुसरीकडे आजी ऐश्वर्याने बनवलेलं ती सूप पीत असते आणि मग त्याच्यानंतर आजी आता सूप पीत म्हणते की काय फर्स्ट क्लास सूप झालंय आणि याला खरी चव कशी आली माहिती का? तुझ्या या पराक्रमामुळे. मारे अगदी कनवटीला किल्ल्या अटकून अख्ख्या घरभर दिमाकाने फिरत होती. आता सुमित्राने तर तिच्या किल्ल्याच काढून घेतल्या. त्याबरोबर हे सूप जसं विरघळावं ना तसाच तिचा मातसुद्धा विरघळला. आजी ऐश्वर्याला म्हणत असते, पण मात्र तू जो काही पराक्रम केलाय ना त्यासाठी मी तुला भलं मोठं बक्षीस देणार आहे. आजी आता ऐश्वर्याला तिच्या जवळ बोलवून घेते. ऐश्वर्यासुद्धा आता आजीच्या जवळ बसते आणि बक्षीस म्हणून आजी आता ऐश्वर्याला 11 रुपये देते. तर मग आता ऐश्वर्या लगेच आजीला म्हणते, तुमचे हे भले मोठे 11 रुपये ना ते ठेवा तुमच्याकडेच, तुम्हालाच काम येतील चणे फुटाणे खायला. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे जानकी रूममध्ये असते आणि जानकीला घडलेला सगळा प्रकार आठवत असतो. म्हणजे तिला सुमित्राचं बोलणं आठवत असतं की नानांच्या खोलीमध्ये तुमच्या दोघींपैकी कोणीही पाय ठेवायचा नाही आणि जानकीकडनं कशा प्रकारे जोडगे सुमित्राने घेतले ते सगळं काही जानकीला आठवत असतं. आता तेवढ्यात लगेच तिथे ऋषिकेश येतो आणि जानकीला सावरण्यासाठी तिच्या जवळ येऊन बसतो. त्याच्यानंतर जानकी रडतच ऋषिकेशला म्हणते, मला नाही कळत आहे की माझं नेमकं काय चुकतंय, नेमकं काय बोलावं हे सुद्धा नाही कळत आहे. चांगलं वागणं हे वाईट असतं का? पण आता ऋषिकेश म्हणतो, जानकी तसं काहीही नाहीये, पण मात्र तुझ्या चांगुलपणाची इथे कोणालाही कदर नाही राहिली आणि त्याची गरजसुद्धा नाही उरलेली. जानकी आता ऋषिकेशला म्हणत असते की कदर नाही असं काहीही नाहीये, पण मग गरज माझी कशी काय गरज नाही उरलेली? जसं वातीला टिकून राहायला तेलाची गरज असते ना, तसंच नातं टिकवण्यासाठी माझ्या चांगुलपणाची गरज आहे. मग त्याच्यानंतर ऋषिकेश आता जानकीला म्हणतो, पण मात्र जानकी तुला कळतंय का, नाती तोडायला आलेल्या माणसाला तुझ्या चांगुलपणाची गरज नाहीये. तेलाची गरज दिवे लागणीला अंधार सरणाऱ्या लोकांसाठी असते, पण ते कायमचंच काळोख पसरायला आले त्यांचं काय करशील? त्यातही ऐश्वर्या, तिच्यासारखी खोटी बाई मी आजवरती बघितलीच नाहीये. जानकी आता ऋषिकेशला म्हणते, गोड बोलून जर तिला आईंच्या मनामध्ये जागा निर्माण करायची असती ना तरीसुद्धा मी समजू शकले असते. मी सुद्धा लग्न होऊन जेव्हा सून म्हणून या घरामध्ये आले तेव्हा आईंचं मन जिंकण्याचा मी प्रयत्न केलाच होता ना, पण ऐश्वर्या मला खेचवण्याचा प्रयत्न करतीये, मला डिवचतीये. माझ्या आतल्या बाईला, आईला तिने आव्हान दिलंय. मोठी जाऊ म्हणून मी तिला समजवण्याचा प्रयत्न केला, समजण्याचा प्रयत्न केला, वेळ पडली तर तिच्या चुका पोटात घातल्या, तिला माफ केलंय, पण हिने मऊ लागलंय म्हणून ते कोपऱ्याने खणत खणत पार पोखरून टाकलंय. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ऐश्वर्या आजीला म्हणते, नाही मला मान्य आहे की मी जानकीकडनं चाव्यांचा मान हिसकावून घेतला, पण मात्र मी काय केलंय, मी काय एवढा मोठा तीर मारलाय? आजी आता ऐश्वर्याला म्हणते, अगं असं काय म्हणतीयस, सगळं तुझ्यामुळेच तर झालंय ना. सुमित्राने जानकीकडनं चावीचा मानसुद्धा काढून घेतलाच, पण मात्र नानासाहेबांच्या खोलीची जबाबदारीसुद्धा तर काढलीच ना, आणि हे फक्त तुझ्यामुळेच झालंय. आणि सांग आणखीन काय हवंय तुला? ऐश्वर्या आता आजींचं हे बोलणं पाहता तिला म्हणते, बाहेर मगाशी जो तमाशा सुरू होता तेव्हा तुम्ही झोपला होतात का? आई काय म्हणाल्या हे तुम्हाला नाही आठवते का?
आणि जानकीसोबत मला सुद्धा नानांच्या खोलीमध्ये जाण्यापासून अडवलंय आणि असं अजिबात नाही चालणार. जानकीकडनं सगळं काही हिसकावून घेताना मला माझे हात रिकामे नको आहेत. इकडे दुसरीकडे जानकीसुद्धा रडतच पोटतिडकीने ऋषिकेशला सांगत असते, आपलं कुटुंब उद्ध्वस्त करणं, आपल्याकडनं सगळं हिसकावून घेणं हेच तिचं टार्गेट आहे. तिला असं वाटतंय की आपण तिचं वाईट केलंय म्हणून ती सूड उगवण्यासाठी इथे आली आहे. ऋषिकेश, ती प्रत्येक दिवशी फक्त तिचा हेतू साध्य करतेय आणि हा पण एक तिचा प्लॅनचा भाग आहे आणि आईने तिच्यामुळेच तर माझ्याकडनं किल्ल्या हिसकावून घेतल्या. याच्यावरती ऋषिकेश आता म्हणतो, तुझ्या किल्ल्या जरी हिसकावून घेतलेल्या असल्या ना तरी तुझं थोरपण, तुझं थोरलेपण हे कोणीही हिसकावू नाही शकत. जानकी म्हणते, आईंनी माझ्याकडनं किल्ल्या काढून घेतल्या त्याचं मला वाईट नाही वाटत आहे, पण मात्र आईंनी मला सांगितलं की नानांच्या खोलीमध्ये पाय नाही ठेवायचा, नानांची काळजी नाही घ्यायची, त्यांनी मला दूर लोटलंय. अहो बाकी काही नाही, पण नानांसाठी माझा जीव तुटतोय. आणि जानकीला काय करावं काहीच समजत नसतं. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ऐश्वर्या आजीला म्हणते, आणि बाकी आई काय म्हणाला हे तुम्ही नाही ऐकलं का? आम्हा दोघींमुळे या घरामध्ये प्रॉब्लेम सुरू झालेत. आजी तुम्हाला कळतंय का, त्या जानकीच्या तोंडाला काळं फासता फासता इथे माझेच हात काळे झालेत आणि त्यात आईसुद्धा माझ्यावरती चिडल्यात. आता मला परत शून्यापासून सुरुवात करावी लागेल. तर मग आता आजी लगेच ऐश्वर्याला म्हणते, हे तू केलंच पाहिजे. अगं वेडी आहेस तू, एका पाळीव आणि प्राण्याप्रमाणे तिने या घराला अगदी घट्ट धरून ठेवलंय. तुम्ही त्याला हकला, लांब नेऊन सोडा, लात घाला, काय वाटेल ते करा, पण ते परत आपल्या घरी येणार आणि घराला घट्ट धरून ठेवणार. पण आता तूच बेसावध राहू नकोस, त्या जानकीवरती भरोसा ठेवू नकोस. ती जानकी इतक्या सहजासहजी हार मानणाऱ्यापैकी नाहीये. तिला कासव समजून सशासारखी झुडपात जाऊन झोपू नकोस. डोक्यात काहीतरी शिरव की नाहीतर केस राखण्यापुरतंच डोकं आहे तुझं. आजीला ही सगळी गंमतच सुचत असते आणि आजी ऐश्वर्याच्या हातामध्ये ते परत 11 रुपये ठेवते आणि तिला म्हणते की चॉकलेट खा, गुंडी आहे ना तू माझी. पण मात्र आजींच्या या बोलण्यामध्ये काहीही खोट नसते. ऐश्वर्याला सुद्धा आजींचं ते सगळं बोलणं पटत असतं. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे जानकी ही ऋषिकेशला म्हणत असते, मी माझ्या परीने सगळं सावरण्याचा खूप प्रयत्न करते. मी ऐश्वर्याला सावरण्याची पुन्हा संधी दिली, मोठी जाऊ म्हणून तिला सगळं शिकवण्याचा प्रयत्न केला. मी त्याच्याशी खूप चांगलं वागत होते, पण तरीसुद्धा ती त्या लायकीची नव्हतीच आणि चुकलं का हो माझं? मग आता ऋषिकेश जानकीचे प्रेमाने डोळे पुसतो आणि तिला शांत करत म्हणतो, अगं हाच तर खूप मोठा प्रॉब्लेम आहे ना, चांगलं वागणाऱ्या व्यक्तीला नेहमी चुकीचंच ठरवलं जातं, पण जी व्यक्ती नेहमी चुकीची वागते तिला कधीच कोणी काही बोलत नाही आणि याच्यावरती गप्प बसून काहीही होत नाही, ठामपणे बोलावं लागतं आणि मी आज आईशी बोलणार आहे. जानकी ऋषिकेशला थांबवत असते, पण मात्र ऋषिकेश जानकीला म्हणतो, नाही जानकी तू शांत हो, आज तू मध्ये पडायचं नाहीस, आता पुढे जे काय होईल ना ते माझं मी बघेल. ऋषिकेश लगेच गडबडीत लगेच तिकडं निघून जातो. सुमित्रा हॉलमध्ये माळ जप करत असते, पण मात्र तरीसुद्धा सुमित्रा डिस्टर्बच असते आणि तिच्या डोक्यामध्ये नको नको ते विचार सुरू असतात.
तेवढ्यात लगेच तिथे सारंग येतो आणि तो जानकीला आवाज देत असतो. सुमित्रा विचारते, काय रे काय झालं? तर मग आता सारंग म्हणतो, अरे ते नानांची औषधं आणली होती आणि औषधं देण्याचं डिपार्टमेंट हे जानकी वहिनींकडे ना, म्हणून म्हटलं की औषधे लगेच तिच्याकडे देऊन टाकूयात. तर मग सुमित्रा लगेच सारंगला म्हणते, नाही नाही, अजिबात काहीही गरज नाही आहे तिच्यावरती अवलंबून राहायची. तेवढ्यात लगेच तिकडनं ऋषिकेश सुद्धा येत असतो आणि ऋषिकेश सुमित्राचं ते बोलणं ऐकतो. सुमित्रा सारंगला म्हणते, ठेव ती औषधं तिथे. आता ही जानकी जानकी म्हणून तिच्यावरती अवलंबून राहण्याची सवय आहे ना, ती आता आपल्याला काढून टाकायला पाहिजे. वाटत होतं की ती जरा शहाणी आहे, तर सध्या घरामध्ये सगळ्यात जास्त वेडेपणा कोण करत असेल ना तर ती जानकी. आता ऋषिकेश सुद्धा सुमित्राचं ते सगळं बोलणं ऐकत असतो आणि ते बोलणं ऐकता त्याला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. सुमित्रा आता सारंगला म्हणत असते, तसंही मला कोणाच्या मदतीची गरज नाहीच आहे. आजपासनं मी माझी घरातली कामं करायला सुद्धा समर्थ आहे आणि घराची जबाबदारी सुद्धा आजपासनं मीच करणार आहे. तर मग आता ऋषिकेश समोर येतो आणि सारंगला म्हणतो, सारंग मला आईशी जरा बोलायचं आहे आणि ते सुद्धा एकट्यात. तर सारंग लगेच आता तिकडनं निघून जातो आणि ऋषिकेश सुमित्राशी बोलू लागतो. अगं आई, खरं तर कुठून सुरुवात करू ना काहीच कळत नाहीये. एखाद्या माणसाने रोज नित्यनेमाने त्या झाडाच्या कुंडीला पाणी घालावं, त्या झाडांची त्या फुलाची अगदी हक्काने काळजी घ्यावी, त्याला कीड लागू नये म्हणून त्या झाडाला वेळेवरती खतपाणी करून त्याची काळजी घ्यावी. इकडे सारंग रूममध्ये चाललेलाच असतो, पण मात्र त्याच्या कानावरती ते ऋषिकेशचं बोलणं पडतं आणि सारंग मध्येच थबकतो आणि ऋषिकेशचं ते सगळं बोलणं ऐकत असतो. इकडे ऋषिकेश सुमित्राला म्हणतो आणि एक दिवस अचानक त्या माणसाला सांगण्यात येतं की तू हे सगळं काहीही करायचं नाहीस, मुळात ते झाडच तुझं नाहीये, असं म्हणत त्या माणसाला त्यानेच वाढवलेल्या झाडापासून दूर करायचं. कसं वाटेल गं आई, जरा तूच विचार कर ना. सुमित्राला सगळं काही कळत असतं, पण मात्र सुमित्रा ऋषिकेशला म्हणते, हे बघ ऋषी, तू मुद्द्यावरती ये, तू नेमकं काय बोलतोयस ना हे मला काहीच कळत नाहीये. ऋषिकेश आता सुमित्राच्या समोर येतो आणि सुमित्राला म्हणतो, सांगतो नाही तुला, हे झाड म्हणजे आपलं घर आणि त्या झाडाला जपणारी म्हणजे जानकी. या घरापलीकडे तिचं आपलं असं वेगळं आयुष्य नाहीये गं. अगं हे घर म्हणजे तिचा दुसरा श्वास आहे आणि त्याच जानकीकडून तू या घरातला वावर, या घरातली काळजी काढून घेतलीयस. सारंग सुद्धा आता तिथेच असतो आणि तो ऋषिकेशचं ते सगळं बोलणं ऐकत असतो. इकडे ऋषिकेश सुमित्राला म्हणतो, आई प्रश्न किल्ल्यांचा नाहीये, जानकीला चाव्यांचा मोह हा कधी नव्हताच, पण मात्र नानांच्या खोलीमध्ये तिने पाऊलही ठेवायचं नाही ही खूप मोठी शिक्षा आहे तिच्यासाठी. आणि जानकीला असं घुसमटलेलं बघणं ही माझ्यासाठी खूप मोठी शिक्षा आहे. आई अगं मागाशी मी काहीही बोललो नाही, पण मात्र तुझीच तक्रार आता मी तुझ्याकडे घेऊन आलोय. अगं ज्या मी माझ्या आईला ओळखतो ना ती तशी नाहीये. जानकीकडनं नानांच्या रूममध्ये जायचं नाही हा अधिकार हिसकावून घेणारी, आत्ता सारंगकडनं ही औषधं हिसकावून घेणारी, चाव्यांचा मान हिसकावून घेणारी ती माझी आणि जानकीची आई नाहीये गं. तर मग आता ऋषिकेशचं ते सगळं बोलणं पाहता सुमित्रा आता त्याच्या जवळ येते आणि ऋषिकेशला म्हणते, अच्छा म्हणजे मी तशी नाहीये का? मग तुझी बायको कशी आहे सांग ना.
आज तुझी बायको बरोबर आहे आणि आजवरती बरोबर असणारी तुझी आई चुकीची आहे का? मोठा झालास बघ तू ऋषिकेश. मुलं अशीच तर मोठी होतात. आई मायेचं खतपाणी घालून मुलांना वाढवते आणि बायको एखाद्या पिकल्या फळासारखा तो मुलगा आपल्या पदरात टाकून निघून जाते. सुमित्राचंही बोलणं पाहता ऋषिकेश म्हणतो, अगं आई तो मुलगा काय, तू सावत्र म्हणायला विसरलीस का? तर मग सुमित्रा लगेच ऋषिकेशवरती भयंकर चिडते आणि त्याच्याकडे लगेचच चिऱ्याने पाहू लागते. सुमित्रा आता म्हणते, हे बघ ऋषिकेश, या भाषेमध्ये माझ्याशी नाही बोलायचं. हा जो तू काय अभद्र शब्द वापरलास ना तो माझ्या डोक्यात आणि मनात कुठेही नाहीये. ऋषिकेश म्हणत असतो, अगं पण या घरामध्ये आम्हाला वागणूक तर तशीच मिळतीये. सुमित्रा म्हणत असते, म्हणजे आम्ही देतो का तुला वागणूक? ऋषिकेश तुझ्या मनामध्ये डोक्यामध्ये जे काही चाललंय ना ते स्पष्टपणे बोलून टाक. कळू दे मला मी किती वाईट आई आहे ती, किती नालायक आहे मी. इकडे सारंगसुद्धा ते बोलणं ऐकता तो सुद्धा इमोशनल झालेला असतो आणि त्यालासुद्धा काय करावं काहीच समजत नसतं. आता सुमित्रा म्हणत असते, तुझ्या बायकोने या घराला खत पाणी घालून वाढवलं, पण मी काय केलं? पण मी या घरासाठी सावली होऊन उन्हाच्या झळा सोसल्या ते विसरलास का ऋषिकेश? शेवटी बायको पुढे आईचं प्रेम कितीही केलं तरी कमीच पडतं, हेच खरं. आणि त्यातून मी तर सावत्र आई, आज तू हे बोलूनच दाखवलंस. ऋषिकेश आता सुमित्राच्या जवळ येतो आणि सुमित्राची माफी मागत म्हणतो, आई खरंच सॉरी, मला तसं नव्हतं म्हणायचं, पण जानकी चुकीची नाहीये हेच सांगायचा प्रयत्न करतोय. तू उगाच चुकीचा अर्थ नको काढू. याच्यावरती सुमित्रा म्हणते, अरे मी चुकीचा अर्थ नाही काढत आहे, जे मला स्वच्छ दिसतंय ना तेच मी सांगतीये. या घरातलं वातावरण इतकं गढूळ झालंय ना की कोण खरं बोलतंय कोण खोटं बोलतंय हेच कळेनासं झालंय आणि हीच माझी सगळ्यात मोठी हार आहे. ऋषिकेश आता लगेच त्याच्या मेन पॉईंटवरती येतो आणि सुमित्राला म्हणतो, आता आई तूच विचार कर, हे सगळं कधीपासून सुरू झालंय? घरामध्ये दुसरी सून आल्यानंतरच ना. इकडे सारंगसुद्धा ऋषिकेशचं ते सगळं बोलणं ऐकतो आणि आश्चर्याने ऋषिकेशकडे लगेच पाहायला लागतो. ऋषिकेश म्हणतो, आई तूच विचार कर, ऐश्वर्या येण्याआधी आपण किती सुखी होतो, किती गुण्यागोविंदाने राहत होतो, मग आत्ताच असं काय बदललंय? याच्यावरती सुमित्रा म्हणते, कारण की आत्ताच तुला कळलंयस ना की तू माझा सावत्र मुलगा आहेस. बदल ऐश्वर्यामुळे नाही झाला, बदल तुमच्यामुळे आणि जानकीमुळे झालाय. आता तू बोलायला आला होतास ना तर ऐकून घेण्याची सुद्धा तयारी ठेव. जेव्हा तुला कळलं ना की तू सावत्र मुलगा आहेस तेव्हापासून तुझ्या बायकोचं जानकीचं वागणं बोलणं सगळं बदललं. ऋषिकेश आता म्हणतो, आई मी जे काही सांगतोय ना ते तुझ्यापर्यंत पोहोचतच नाहीये, कारण त्या ऐश्वर्याने तुझ्या डोक्यामध्ये आणि मनामध्ये खूप विष पेरलंय. सुमित्रा आता म्हणते, नाही बरोबर आहे ना, मला काही कळतच नाहीये, जे काही कळतंय ते फक्त तुला आणि तुझ्या बायकोलाच कळतंय, मी मूर्ख आहे, मला कुठे काय दिसतंय? याच्यावरती ऋषिकेश म्हणतो, अगं खरंच नाहीच दिसत आहे. आई तुला खरंच असं वाटतं का की नानांच्या जीवाचं काही बरं वाईट व्हावं म्हणून जानकीने तो साप नानांच्या खोलीमध्ये सोडला? नानांची अशी अवस्था झाली ते जानकीच्या ढकलल्यामुळे. आई तू तुझ्याच मनाला विचार आणि एकदा मला सांग, पण मात्र सुमित्रा स्पष्टपणे ओरडत ऋषिकेशला सांगते, मला काहीही विचारायचं नाहीये. ऋषिकेश आणि सुमित्रा यांच्या दोघांचंही बोलणं ऐकता इकडे सारंगला खूपच वाईट वाटत असतं. सुमित्रा म्हणत असते, आता हेच शुद्धीवरती आल्यानंतर हेच खरं काय ते सांगतील की कोणाची चूक आहे आणि कोण बरोबर आहे. ऋषिकेश पुढे काय बोलणार, सुमित्रा काही ऐकून घेत नाही आणि लगेच तिकडं निघून जाते. इकडे सारंग आता लगेच ऋषिकेशच्या बोलण्याचा विचार करू लागतो आणि स्वतःशीच म्हणतो, दादा जे काही म्हणतोय ते खरं नसेल ना? हे सगळं खरंच ऐश्वर्यामुळे झालंय? सारंग म्हणत असतो, नाही नाही, हे शक्य नाहीये. पण मात्र का शक्य नाहीये? आणि इकडे सारंग लगेच त्यांच्या रूममध्ये निघून जातो. ऋषिकेशला सुद्धा सुमित्राच्या बोलण्याचं खूप वाईट वाटत असतं. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जानकी आणि ऐश्वर्या एकमेकांशी बोलत असतात. तर जानकी ऐश्वर्याला म्हणते, माझी साडी नेसून साप सोडणाऱ्या माणसाशी बोलायला गेली होतीस ना, आता तीच साडी मी तुझ्या कपाटात नेऊन ठेवली आहे आणि आईंना मी ती कपाटातली साडी दाखवणार आहे आणि त्यांना बरोबर कळेल की साप सोडणारी नक्की कोण होती. त्याच्यानंतर आता जानकी ऐश्वर्याचा तो डाव ऐश्वर्यावरतीच उधळून लावते. ऐश्वर्या आता ती तिच्या कपाटामधली साडी घेते आणि इकडे बाहेर येऊन ती साडी जाळून टाकत म्हणते की मिटवले मी तुझे पुरावे. तर मग जानकी लगेच तिथे सुमित्राला घेऊन येते आणि सुमित्राला ही गोष्ट पटवून देते की ऐश्वर्याने साडी नाही तर पुरावे जाळलेत. सुमित्रा मागचा पुढचा कुठलाही विचार न करता ऐश्वर्याच्या सनकन कालाखानी मारते आणि त्याच्यामुळे सगळ्या सत्याचा उलगडा होतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.